नमस्कार मित्रांनो, तब्बल अकरा वर्षानंतर सर्वात लोकप्रिय मालिका बंद होणार आहे. त्यामुळे चाहत्यांना मोठा धक्का बसलेला आहे. या मालिकेने तब्बल अकरा वर्ष प्रेक्षकांचं मनोरंजन केलं. झी टीव्हीवरील या लोकप्रिय मालिकेचं नाव आहे कुमकुम भाग्य. गेल्या काही महिन्यांपासून सतत या मालिकेचा टी आर पी अपेक्षेपेक्षा खूपच कमी आहे. त्यामुळे कुमकुम भाग्यमधील चौथ्या पिढीची कथा प्रेक्षकांना आवडली नसल्याचं दिसून येत आहे. ही मालिका दोन हजार चार मध्ये सुरू झाली तेव्हापासूनच यातील प्रत्येक भूमिकेने प्रेक्षकांच्या मनावर एक विशेष छाप सोडली आहे. मात्र आता ही मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. मालिका पुढच्या महिन्यात प्रेक्षकांचा निरोप घेऊन मालिका बंद होणार असल्याचं समजत आहे. कुमकुम भाग्यच्या टी आर पीमध्ये सतत घसरण पाहायला मिळत आहे. त्यामुळे ही मालिका बंद करण्याचा निर्णय निर्मात्यांनी घेतला आहे. या मालिकेचा शेवटचा एपिसोड सात सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी प्रसारित होईल. त्यामुळे या मालिकेच्या अकरा वर्षांच्या प्रवासाला सप्टेंबर महिन्यात पूर्णविराम लागणार आहे. पण हे ऐकून प्रेक्षकांना मोठा धक्का बसलेला आहे. तर मित्रांनो, तुम्ही कुमकुम भाग्य ही मालिका पाहत होता का आणि आपण तिला मिस कराल का हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.